हाय मित्र मैत्रिणींनो, आज आम्ही रानात आलो. तर हे बघा आमचे कांदे व आज आम्ही मोटर बी चालू केलेली आहे. हे बघा, दोन मोटरा चालू आहेत आमच्या. हे बघा आमचा कांदा, जो की अजून उपटिलेला नाही. नाही.
जय श्रीराम.
थोडा. हे बघा आमचा कांद्याचा ढिगारा. हे बघा काटलेले कांदे. हे बघा आमच्या कांद्याचा ढिगारा दिसत नाही. हे बघा तिकडे सौर प्लेट वरची मोटर बसवलेली आहे, म्हणून दिसत नाही, राहून द्या. हे बघा हे दाऱ्यावर पाणी चालू आहे. ओ दुसरी मोटर सकट चालू केली, कांद्यावर चालू आहे. अयो. हे बघा आम्ही लिंबूनीची बाग लावलेली आहे दोनशे व यात त्यात कांदा आहे व त्याच्यात पाणी चालू आहे आता. हे बघा लिंबूनीचं झाड. नाही मी नाही करणार. हे बघा इथं पाणी चालू आहे, इथं मका आहे टाकलेली. बघा बघा तिकडे तीन पपयाचे झाड आहेत. जर तुम्हाला त्यात पपया किती आले ते दाखवते. बघा आमच्या पपईचे झाड व त्याला पपया किती आल्या ते बघा. बघा पपया, बघा दुसऱ्या झाडाला. यातलं बघा मोठा मोठ्याला कांदा उपटून घेतलाय काही व आता भिजिलाय. कांद्या वर्षी खूप रोग पडला होता, कांदे जास्त पोचले नाहीत, थोडे पोचलेत. चालतंय.
हो मित्रांनो, आता लाईट गेली, पाणी सकट कमी आलंय. आता लाईट आल्यावर डबल चालू करायची. पाच एकर कांदा आहे यावर्षी आमचा, पण रोग लय खूप पडलाय कांद्यावर. कांदा कसा. चला बाय बाय. शेअर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.